आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने मोहोळ तालुक्यातील शिरापूर गावात पन्नास विधवा महिलांना किटचे वाटप करण्यात आले.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीला आलेल्या महापुरामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांचे व ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक सामाजिक संस्था, दानशूर व्यक्तीच्या माध्यमातून व शासनाकडून पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदतीचे वाटप केले जात आहे. पूरग्रस्त शेतकऱ्याबरोबरच त्या त्या गावातील निराधार लोकांनाही किटचे वाटप करून त्यांच्याही चेहऱ्यावरती दिवाळी सणाचा आनंद फुलवावा, त्यांनाही मदतीचा हात द्यावा असे मत आस्था सामाजिक संस्थेचे संचालक देवीदास चेळेकर यांनी व्यक्त केले. मोहोळ तालुक्यातील शिरापूर येथील चव्हाण वस्ती येथे निराधार नागरिकांना दिवाळी सणाकरिता लागणाऱ्या वस्तूंच्या किट वाटपाच्या कार्यक्रमाप्रसंगी चेळेकर बोलत होते. यावेळी पन्नास निराधार व्यक्तींना श्राविका संस्थेच्या विश्वस्त देवई शहा यांच्या प्रेरणेतून व सोलापुरातील P S English medium primary high school यांच्या वतीने दिवाळीच्या फराळाचे पॅकेट वाटप करण्यात आले.
अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये महापुराचा थैमान मा- झालेला होता, तर आम्ही पूरग्रस्तांना मदतीचा एक हात, मदत नव्हे तर कर्तव्य हे समजून आम्ही पूरग्रस्तांना मदत केली. पूरग्रस्तांना मदत करताना आम्हाला असं जाणवलं की अ, मोहोळ तालुक्यातील अ, शिरापूर हा गाव, तर त्या गावातील निराधार महिलांचं एक व्यथा आमच्या कानी आली. ते अ, कृष्णकांत चव्हाण यांच्या मार्फत आमच्या कानावर आलं की आम्ही त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून पूरग्रस्तांना कशी किट मदत केली, अ, पन्नास लोकांना आम्ही ते अ, पूरग्रस्तांना कशी मदत केली, तशी मदत आम्ही निराधार महिलांना अ, देण्याचा प्रयत्न आस्था सामाजिक संस्थेच्या माध्यमातून केलेला आहे.
यावेळी आस्था संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, संचालक देवीदास चेळेकर, पत्रकार कृष्णकांत चव्हाण, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे यांच्या हस्ते हे किट वाटप करण्यात आले. याप्रसंगी वेदांत तालिकोटी, अथर्व कोलुरे, रेवण चडचणकर, अमित हिरेमठ, विकास कुंदूर, बाळासाहेब हरदाडे, रविराज चव्हाण, हर्षवर्धन चव्हाण, वासुदेव चव्हाण, ब्रह्मदेव चव्हाण, सूरज छंचुरे, वेदांत तमशेट्टी, पिंटू कस्तुरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुहास छंचुरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कृष्णकांत चव्हाण यांनी केले.